छत्रपती संभाजीनगर शहरातील वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाढी करताना झालेल्या वादातून एका युवकावर चक्क वस्ताराने वार करण्यात आले. या प्रकरणी वेदांतनगर पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले आहे.
अमर गौतम दाभाडे हे शहरातील एका सलूनमध्ये दाढी करत होते. तेवढ्यात त्यांच्याच परिचयाचे असलेले सुनील शामराव जमधाडे यांनी दाढी करण्याच्या कारणावरून अमरच्या थोबाडीत हाताने चापटाने मारहाण केली. त्यावेळी त्यांचा मुलगा रोहन सुनील जमधाडे हा म्हणाला की याला मस्ती आहे, थांबा मी याच्याकडे पाहतो, असे बोलून त्याने कटिंग करणारे पंडित मामा यांच्या हातात असलेल्या दाढी करण्याचा वस्तारा ओढून घेऊन तुला दाखवतो असे बोलून वस्ताराने अमरच्या गालावर वार करून दोघांनी मिळून अमर यास जबर जखमी करून दुकानाच्या बाहेर ओढत रोडवर आणले. त्यावेळी रोहित संदीप जमधाडे, गोकुळ रवी जमदाडे, प्रसाद सुधाकर जमदाडे, चेतन भाऊसाहेब गायकवाड आणि प्रतीक यांनी बेकायदेशीर जमाव जमवून अमरवर हल्ला केला. तर या प्रकरणी सुनील शामराव जमदाडे, रोहन सुनील जमदाडे, रोहित संदीप जमदाडे या तिघांना वेदांतनगर पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.